laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अद्वैतने वेटरला फोन केलेला असतो पिऊनला आणि सांगितलेलं असतं एक फ्रेश ज्यूस घेऊन या म्हणून. तेव्हाच तो विचार करतो, खरेने घरीसुद्धा नीट काही खाल्लं नाही आहे, आता ऑफिसमध्ये आल्यावर मी तिच्याकरिता सँडविच मागवलं होतं पण ते सुद्धा तिने धड नीट खाल्लं नाही आहे, मग तिच्यासाठी मस्त काहीतरी मागवावं लागेल असं म्हणूनच तो पिऊनला बोलवल्यावर त्याला सांगत असतो, मस्त फ्रेश आणि त्यासोबतच चांगलं ज्यूस घेऊन या. आणि तेव्हाच तो विचार करतो, नाही आता खरे आली ना तर तिला आपण ते द्यायलाच पाहिजे. तेवढ्यातच कला आता तिथे आलेली असते. कला तिथे आल्यावर तो विचार करतो, या गो काय झाले, कारण ती थोडीशी अस्वस्थ असते. आणि तेव्हाच ती म्हणत असते, खरं सांगू का, मी ना आत्ता पूजाशी थोडंसं बोलायला गेले होते, पण जेव्हा मी पूजाशी बोलत होते तेव्हा मात्र मला तिच्याकडून फारसं काही गोष्टी इथे समजल्या नाही. तेव्हा तो म्हणतो, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे, काय झालेलं आहे? तेव्हाच तो इथे ती म्हणत असते, खरं सांगू का चांदेकर, मला ना थोडंसं काहीतरी विचित्रच वाटलं. खरं सांगायचं पाहायला गेलं तर आत्तापर्यंतची पूजा आणि आत्ताची पूजा यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. आणि मी तिथे बोलायला गेले आणि तिनं राहुलला पाहिलं की लगेचच ती शांत झाली. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, आता यामध्ये राहुलचा आणि त्याचा काय संबंध आहे? थांब, मी लगेचच पूजाशी बोलून घेऊयात. आता ती एक एम्प्लॉई आहे म्हणून आपण तिच्याशी बोलू शकतो. हे सगळं राहुल ऐकत असतो. लगेचच अद्वैत आता पूजाला फोन करून केबिनमध्ये बोलवत असतो आणि तेव्हाच आता राहुल तिथे आलेला असतो. कारण राहुलला असं वाटत असतं की नाही, पूजाने जर इथे माझ्याबद्दल काही जर गोष्ट सांगितल्या तर मग काय करायचं, असं म्हणूनच तो ठरवतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे पूजाकडे गेलंच पाहिजे. अद्वैत पूजाला म्हणत असतो, काय झालं नवीन प्रोजेक्ट आणि त्यासोबतच तू मध्यंतरी ज्या काही डिटेल्स इथे शोधत होतीस किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा तू शोध घेण्याचा प्रयत्न करत होतीस त्याबद्दल काय झालं? तेवढ्यातच आता पूजा तिथे आलेली असताना विचारत असताना राहुलसुद्धा लगेचच मागे मागे आलेला असतो आणि राहुल मागे मागे आल्याबरोबरच इथे तो म्हणत असतो, अरे दादा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हे बघ, मला आत्ता खूप महत्त्वाचं काम आहे, म्हणजेच आत्ता खूप काही गोष्टी आहेत, मी तुझ्याशी नंतर बोललं तर चालेल का? असाच तो इथे विचार करतो आणि असा त्याने इथे विचार केल्यावर आता राहुलकडे दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि तो इथे पूजाकडे अगदीच खुनशी हसतच किंवा रागानेच पाहत असतो, जेणेकरून आता पूजाने इथं काहीच सांगायला नको. अद्वैत हा पूजाला बरंच काही विचारण्याचा प्रयत्न करत असतो, तो तिच्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करतो, पण पूजा मात्र काहीच बोलत नाही. हे कलाला तिच्या नजरेतून दिसून येत असतं की नाही, काहीतरी नक्कीच बिघडलेलं आहे आणि त्यासोबतच नक्की इथे पूजा आल्याबरोबरच राहुल का बरं आला असेल आणि राहुलला नेमकं काय बोलायचं असेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की राहुल आणि पूजा दोघे एकमेकांकडे पाहत होते, मग पूजासुद्धा इथे घाबरलेलीच होती आणि तेव्हाच राहुलचं असं काय काम असेल अद्वैतने राहुलला विचारण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण राहुल स्पष्ट अद्वैत स्पष्टपणे राहुलला म्हणतो, हे बघ राहुल, माझं आत्ता खूप महत्त्वाचं काम आहे, तू आत्ता नंतर येशील का, असं म्हणून तिथून राहुल अद्वैतने राहुलला त्याच्या केबिन बाहेर पाठवलेलं असतं. पण पूजासुद्धा म्हणत असते, नाही सर, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं काही ठीक आहे. आणि पूजासुद्धा लगेचच तिथून निघून जात असते. अशी काय ही, असं कसं होऊ शकतो आणि त्यासोबतच ही अशी निघून कशी गेली, असाच विचार इथे आता कला करत असते. तेवढ्यातच आता कलासाठी अद्वैतने मागवलेलं ज्यूस आलेलं असतं आणि ते ज्यूस इथे टेबलवर ठेवण्यात येतं आणि तेव्हाच कला विचार कर विचारात पडलेली असते, हे सगळं काही काय चाललेलं आहे, अगोदर तू इथे सँडविचचा नाश्ता मागवलास, त्यासोबत हे ज्यूस मागवलंस, काय चाललेलं आहे अद्वैत? तेव्हा अद्वैत म्हणत असतो, हे बघ, हे तुझ्यासाठी मस्त फ्रेश ज्यूस इथे मी मागवलेला आहे, पण आता तू कसला विचार करत आहेस? तेव्हाच कला विचार करत असते, नाही, नक्कीच काहीतरी बिघडलेलं आहे, पूजा आपल्याशी खोटं बोलत आहे, पण पूजा अशी का खोटं बोलते हे मात्र कळायला तिला मार्ग नसतो. काही जरी झालं तरी हे सगळं काही शोधून काढलंच पाहिजे असा विचार ती करत असते. आता खरं पाहायला गेलं तर आबा इथे चांदेकर ज्वेलर्सच्या म्हणजेच ऑफिसमध्ये आलेले असतात. आबांना इथे पाहिल्याबरोबरच कला आणि अद्वैत खूप जास्त खुश होतात आणि म्हणत असतात, अरे आबा तुम्ही इथे कसे, बसा ना. आणि तेव्हा सरोज रोहिणीसुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा आबा म्हणत असतात, हो खूप महत्त्वाचं काम होतं आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे, खूप महत्त्वाची गोष्ट किंवा खूप मोठी महत्त्वाची अनाऊन्समेंट करायची आहे म्हणून मी इथे आलेलो आहे असं आबा सांगत असतात. आणि हे सरबत आणि हे ज्यूस, आणि तेव्हाच कला म्हणत असते, हो आबा घ्या ना तुम्ही. आता शेवटी इथे अद्वैतचा नाईलाज असतो, कारण कलाने ते ज्यूस जे आहे ते इथे आबांना दिलेलं असतं आणि आबांना शेवटी ते इथे ज्यूस घ्यावं लागत असतं. पण खरं तर आज असं जोमाने काम करत राहा आणि त्यासोबतच आपल्या चांदेकर ज्वेलरची जी काही उंची आहे, जे काही भरारी आहे ती सर्व तुम्ही वाढवा आणि ह्याचबरोबर तुम्हाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत आणि त्यासोबतच तुम्ही लवकरच मीटिंग एरियामध्ये या असंच आता आबांनी कला आणि अद्वैतला इथे सांगितलेलं असतं. पण आबा असे अचानक का आलेले असतात आणि त्यासोबतच हे सगळं काय आहे ह्या गोष्टीमुळे रोहिणीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते हे सगळं काय आहे आणि त्यासोबतच असं कसं होऊ शकतं, म्हणजेच इथे हे लोकं का आणि कशाला आलेली असतील असाच विचार इथे ती करत असते. ते आबा म्हणत असतात, खरं तर तुम्हा सगळ्यांना बोलवण्यासाठी इथे खूप आनंदाची गोष्ट आहे. सरोजला खूप मोठी कल्पना सुचली आहे आणि तिने एक नवीन प्रोजेक्टवर काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळेच इथे तुम्हा सर्वांना बोलवलेलं आहे आणि ह्या प्रोजेक्टची जिम्मेदारी किंवा हे प्रोजेक्ट कोण हँडल करणार आहे, त्यासोबतच आत्तापर्यंत सरोजने या चांदेकर ज्वेलर्सला खूप काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि खूप काही उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. त्यावर ते म्हणत असतात की हे दोघं म्हणजेच हे जे प्रोजेक्ट आहे ह्या दोघी करणार आहेत, सरोज आणि कला ह्या दोघी हे प्रोजेक्ट करणार आहेत. आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, खरंच मला अगदीच आवडेल गुरु शिष्याचं नातं जोडायला आणि मी अगदी शिष्य म्हणूनच खरंच मी काम करेन. इकडे मात्र रोहिणीचा जळफळाट होत असतो. ती इथे राहुलला म्हणत असते, काय चाललेलं आहे, तुला साधं कोणी कन्सिडरसुद्धा केलं नाही आहे किंवा तुझं तुला कोणी साधं विचारलंसुद्धा नाही आहे. ही कानामागून आली आणि तिखट झाली. इथे राहुलला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नसतो. तो लगेचच म्हणत असतो, जाऊ दे ना मम्मा, मला ह्या गोष्टीमध्ये अजिबातच काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. आता आबांनी अद्वैतला विचारलेलं असतं, अद्वैत तुला ह्याबद्दल काही बोलायचं आहे का? पण त्यावर अद्वैत म्हणत असतो, नाही आबा, मला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच बोलायचं नाही आहे किंवा मला काही इथे तुम्ही हे सगळं ठरवलेलं आहे म्हटल्यावर मी हे सगळं बोलणारा कोण? आणि त्यासोबतच आई आणि त्याचबरोबर कला ह्या दोघी एकत्र आल्यावर हे प्रोजेक्ट अगदीच यशस्वी होईल असंच अद्वैत म्हणत असतो. त्यासोबतच कला खूप खुश झालेली असते. ती म्हणत असते, या निमित्ताने तरी मी सरोज मॅडमसोबत काम करेल आणि त्यासोबत सरोज मॅडमसोबत काम करत असताना त्यांना मी आणखीनच इथे ओळखून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. आता राहुल विचार करत असतो, इथे सगळेजण मीटिंगमध्ये आहेत, तोपर्यंत पूजा एकटीच असेल, मग मी ह्या संधीचा फायदा घेतो आणि तिच्याशी बोलतो की तिला कॅबिनमध्ये का आणि कशासाठी बोलवलं होतं. तो लगेचच म्हणत असतो की मला फोन आला, इम्पॉर्टंट आहे, तो घ्यावाच लागेल, म्हणून बाहेर जातो. आता आबा म्हणत असतात, मग झालं तर ह्या सगळ्या गोष्टी सरो सरोज आणि त्यासोबतच कला पाहतील. आणि तेव्हाच कला म्हणत असते, मी एक सुचू का आबा? तेव्हाच आता आबा म्हणत असतात, हां बोल ना, काय झालेलं आहे? त्यावर कला म्हणत असते, आपण ह्या नवीन विंगला कलाकृती असं नाव दिलं तर? आणि तेव्हाच इथे आबा म्हणत असतात, झालं तर मग नावसुद्धा इथे समोर आलेलं आहे आणि आता सासूसुना मिळूनच हा प्रोजेक्ट एक यशस्वीरित्या पार पाडतील. तेव्हाच कला म्हणत असते, हो आबा. आणि तेव्हा सरोजशी ती बोलायचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, पण सरोज मॅडम मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा सरोज म्हणतात, हा बोल ना. पण ती म्हणत असते, मॅडम मला तुमच्यासोबत तुमची शिष्य व्हायला खूप आवडेल आणि हे गुरु शिष्याचं नातं खरंच वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचेल. पण तेव्हा सरोज म्हणत असते, हे बघ, कामाच्या बाबतीत मला कुठलाच हलगर्जीपणा चालत नाही, जे काही नातं आणि ते आहे ते बाजूलाच, आणि त्यासोबत माझ्यासोबत काम करायचं म्हटलं तर तुला खूप जास्त वेगळ्या पद्धतीने स्वतःला प्रिपेअर करावं लागेल. तेव्हाच कला म्हणत असते, हो मॅडम, तुम्ही म्हणाल अगदी तसंच आणि तुमच्या अपेक्षेलाच मी खरं उतरण्याचा प्रयत्न करेल, असं आश्वासन कलाने इथे दिलेलं असतं. इकडे मात्र अद्वैत खूप खुश झालेला असतो. फायनली जी सरोज इथे कलाचा रागराग करत असते ती सरोज आणि त्यासोबतच कला इथे दोघे मिळून एकत्र येऊन एवढ्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करणार आहेत. ही गोष्ट त्याच्यासाठी सुद्धा खूपच जास्त चांगली असते. आता ह्या सगळ्या मीटिंगचा एंड तर इथे झालेला असतो. आबासुद्धा तिथून बाहेर पडलेले असतात. आता इकडे राहुल जो आहे तो फोनवर इथे पूजाशी बोलत असतो आणि तो पूजाशी बोलत असतानाच तिथे रोहिणी गेलेली असते आणि त्याचसोबत कला आणि सरोज इथे ऑफिसमध्येच असतात. आणि तेव्हाच कला म्हणत असते, मॅम आता उद्यापासूनच आपण ह्या कामाला सुरुवात करणार आहोत. तेव्हाच सरोज म्हणत असते, हो पण जास्त काही तू ह्या गोष्टीमध्ये लुडबुड केलेली काही मला आवडणार नाही. मी जे काही सांगेल त्याच पद्धतीने इथे तुला सगळं काही हँडल करावं लागेल. तेव्हा कला म्हणत असते, हो मॅम, पण खरं पाहायला गेलं तर इथे कलाला फक्त आणि फक्त सरोजचं मन जिंकायचं असतं. तिने आत्तापर्यंत घरातील इतर सदस्यांची मनं तर जिंकलेलीच असतात आणि आता मेन कारण असतं ते म्हणजेच की सरोजचं मन जिंकणं. आता इकडे राहुल आणि पूजा हे समोरासमोर बोलत असतात. तेवढ्यातच आता तिथे रोहिणी आलेली असते. रोहिणी ह्या दोघांना असं समोरासमोर बोललेलं पाहत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, ह्या मुलीशी हा एवढा काय बोलत आहे, आतमध्ये एवढी इम्पॉर्टंट मीटिंग चालू असताना सुद्धा. तेवढ्यातच आबा येतात आणि आबा राहुलला बोलत असतात, काय रे राहुल, असं कसा एवढा इम्पॉर्टंट फोन आला होता आणि एवढा इम्पॉर्टंट फोन आल्यानंतर तू एवढं काय बोलायला इथे बाहेर आला होतास, असंच ते इथे त्याला बोलत असतात. तर इकडे मात्र कला थोडासा राहुलवर संशय घेत असते आणि तेव्हाच राहुलकडे आता कुठलाच इथे आबांना उत्तर देण्यासाठी कुठलाच संधी किंवा कुठली चान्स नसतो. तो विचार करत असतो, नाही नाही आबा, खूप महत्त्वाचं क्लायंट होतं आणि त्याच्याशी थोडंसं बोलायचं होतं, डिस्कस करायचं होतं. त्यावर आबा म्हणत असतात, जे काही आहे ते सगळं ठीक आहे, पण आता मात्र व्यवस्थित आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनेच हँडल करा. हे आपलं जे नवीन प्रोजेक्ट आहे ते आता उंचावर गेलंच पाहिजे. इकडे आता अद्वैत त्याच्या केबिनमध्ये आलेला असतो. त्याला खरं तर कलाचं कौतुक करायचं असतं. तो खूप आनंदात असतो. तो विचार करतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा खरे आता खरेला एवढ्या प्रोजेक्टवरती मोठं प्रोजेक्ट मिळालेला आहे आणि ती त्या प्रोजेक्टवर व्यवस्थित काम करणार आहे. त्यासोबत तिचं कौतुक केलंच पाहिजे, तिला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलंच पाहिजे किंवा तिच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे असा अद्वैत विचार करतो. आणि अद्वैतने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर काय करू आणि तेव्हाच त्याच्या मनामध्ये विचार येतो. तिथे केबिनमध्ये काही गुलाबांची फुलं असतात आणि तो विचार करतो, नाही खरंच खरेमुळे आता बऱ्याच गोष्टी इथे मार्गी लागलेल्या आहेत, म्हणून तो लगेचच तिथं असलेल्या कुंडीतलं एक गुलाबाचं फूल घेतो आणि कुंडीतलं गुलाबाचं फूल घेतल्याच्या नंतर तो कलासमोर पकडतो. कला तर हे सगळं पाहून शॉकच झालेले असते. ती त्याच्याकडे पाहतच असते आणि हसत असते. ती म्हणत असते, काय? तेव्हाच तो म्हणत असतो, अगं असं काय, तुझं अभिनंदन करायचं होतं, खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स, असं इथे तो बोलत असतो. आणि हे सगळं काही बोलल्यावर आता मात्र इथे कला ते गुलाबाचं फूल हातामध्ये घेते आणि तो म्हणत असतो, खरंच ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आता तुझं आणि आईचं नातंसुद्धा व्यवस्थित होईल आणि ह्या नवीन प्रोजेक्टमुळे तुला आता इथे स्वतःला सिद्ध करण्यासाठी एक संधीसुद्धा मिळालेली आहे, असाच तो इथे विचार करत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनामिका तिच्या खोलीमध्ये असते आणि अनामिका आता पुन्हा एक नव्या नव्या संधीचाच शोध घेत असते. कसं इथे सोहमला राग आणता येईल किंवा कसं त्याच्या स्वाभिमानावरच ठेच पोहोचवता येईल असा ती विचार करते. आता इथे तो आल्याच्या नंतर खरं ती ती सुरुवातीला गाणं गुणगुणत असते.
आणि तिला एवढा आनंदात पाहिल्याच्या नंतर आता इथे तो म्हणत असतो, काय मग आज खूपच खुश आणि आनंदात दिसत आहेस. तेव्हाच ती म्हणत असते की हो, खुश आणि आनंद तर व्हायलाच पाहिजे ना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तू की तू बघितलंस ना इथे कला आणि त्यासोबतच अद्वैत दादा हे दोघंसुद्धा किती लकी आहेत आणि ते दोघांना एकत्र पाहिल्याच्या नंतर असं वाटतंय की खरंच ते दोघं एकमेकांसाठीच बनलेले आहेत. त्यासोबत ते एकमेकांच्या किती मनाचा विचार करतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की घरचे पण त्यांना किती चांगलं आणि त्याचबरोबर परफेक्ट कपल आणि त्यासोबतच मेड फॉर इच अदर असंच ते आहेत असंच वाटते की नाही. आत्ताचीच गोष्ट बघ ना, एवढा मोठा प्रोजेक्ट आता कला वहिनीला मिळालेला आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि त्यावरच आता अगदीच जोडी असावी तर कशी, अगदीच नाही तर. तेव्हाच आता राहू सोहम उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, एक मिनिट अनामिका, नेमकं तुला काय म्हणायचं आहे? तू फिरून फिरून प्रत्येक गोष्टी तिथेच का आणत असतेस आणि त्यासोबतच तुला नेमकं काय दाखवून द्यायचं आहे? तेव्हाच तू स्पष्टपणे बोल बरं. त्यावर अनामिका म्हणत असते, अरे स्पष्टपणे काय बोलायचं आणि त्यावरच तुझ्यासारखं थोडी ना इथं कोणी चिटर असेल. तुला तर इथे बघ, तू एक नंबरचा बेवडा बेवडा आर्टिस्ट आहेस आणि तू असे ड्रॉइंग काढतोस की एक चित्रकार कुठे बेवडा असतो का? आणि झोपेतून उठून दारू प्यायची आणि त्यानंतर असे चित्र काढायचे. असं म्हटल्याच्या नंतर खरं तर आता सोहमला जास्तच तिच्या बोलण्याचा राग येत असतो, पण मात्र तो आता काहीच जास्त काही फारसं मनावर घेत नसतो. तर आता संध्याकाळची वेळ असते, कला आणि अद्वैत त्यांच्या खोलीमध्ये असतात. तर अद्वैत हा लॅपटॉप समोर बसलेला असतो. अद्वैतने विचार केलेला असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता ह्या गोष्टी म्हणजे खरेने एवढं सगळं काही केलेलं आहे, मग तिला काहीतरी खुश केलंच पाहिजे, नक्की तिच्यासाठी आपण काहीतरी केलंच पाहिजे असा इथे तो विचार करत असतो. त्याचबरोबर इकडे अनामिका सोहमला म्हणत असते, तू घरामध्ये कसलाच इन्व्हॉल्व नसतो, घरामधली कुठली जबाबदारी तू इथे घेत नाहीयेस. तेव्हा सोहम म्हणत असतो, नेमकं तुला कशाबद्दल आणि काय बोलायचं आहे ते जरा तू ओपनली बोलशील का? आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, असं काही नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी कशामध्ये होत आहेत हे तुला कळत आहे का? हे बघ, घरामध्ये तर तुला जास्त कोणी मान देत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तू अगदीच लहान मुलांसारखाच घरामध्ये लिंबू टिंबू म्हणूनच वावरत असतो. आता मुद्दामूनच अनामिका हे सगळं काही सोहमला बोलत असते आणि सोहमला बोलल्याच्या नंतर सोहमला रागसुद्धा खूप जास्त आलेला असतो, पण त्याच्याकडे आता कुठला पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो, कारण हे सगळं काही या पद्धतीने झालेलं असतं. आणि त्याचबरोबर आता ती त्याला एवढं सगळं बोलूनसुद्धा पुन्हा एकदा समजावण्याचा थोडासा इथे प्रयत्नसुद्धा ती इथे करत असते आणि ती म्हणत असते, हे बघ, पण तो त्या गोष्टीकडे जास्त काही लक्ष देऊ नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा आपण त्या गोष्टी इथे टाळायच्या, त्या गोष्टींचा जास्त इथे विचार करायचा नाही, असंच ती इथे त्याला बोलत असते. आणि इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही अद्वैत आहे, अद्वैतने आता इथे कलासाठी एवढं सगळं काही ठर करण्याचा विचार केलेला असतो. तो विचार करत असतो की नाही, खरेसाठी नक्कीच आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याचबरोबर काय करता येईल, काय करता येईल, तिला आवडतं काय आणि त्यासोबतच नक्कीच तिची आवडसुद्धा आपल्याला जपावी लागणार आहे, असाच तो इथे विचार करतो. आणि त्यामुळेच आता तो लगेचच कला खोलीमध्ये आलेली असते, त्याला विचारत असते की हा याला काय झालेला आहे, हा एवढा कसला विचार करत आहे आणि त्यासोबतच एवढा कसला विचार करत असताना हा मध्येच असा काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करते. ती त्याला विचारते, अरे काय झालेलं आहे चांदेकर, कसला एवढा विचार करतोयस आणि मी आल्यानंतर एवढा तू दचकला का आहेस बरं, असाच ती आता इथे त्याला बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता कलाने त्याला विचारल्यावर तो लगेचच त्याचा मोबाईल जो आहे तो बाजूला ठेवतो, कारण इथे त्याने मोबाईलमध्ये असं काहीतरी पाहिलेलं असतं. खरं तर खरेला काय आवडतं तर तिला आर्टिफिशियल गोष्टी खूप आवडतात, हँडमेड गोष्टी खूप जास्त आवडतात. त्यासोबतच तिला हाताने जर आपण एखादी गोष्टी बनवून ब गोष्ट बनवून दिली तर ती तिला नक्कीच आवडेल, असाच तो इथे विचार करतो. आणि तेव्हाच लगेचच कला तिथे येते आणि त्याला विचारते, अरे चांदेकर काय झालेलं आहे, कसल्या तंद्रीत आहेस, कुठे हरवलेला आहेस, असाच ती इथे विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यावर लगेचच अद्वैत त्याचा मोबाईल जो आहे तो इथे बाजूला ठेवतो आणि मोबाईल बाजूला ठेवल्याच्या नंतर कलाला थोडासा संशय येत असतो. ती विचार करते नेमकं काय चाललेलं आहे, हा असा काय आहे आणि हा लगेचच बाहेरसुद्धा निघून गेलेला आहे. तेव्हा क-, अद्वैतने विचार केलेला असतो, ही जी काही गोष्ट आहे ही बनवण्यासाठी मला दोन तास तरी लागतील आणि दोन तासामध्ये मी हे सगळं काही परफेक्ट तयार करेल, असाच विचार करून तो तिथून निघून जात असतो. कला विचार करत असते, याला आणखी राहुलबद्दल कुठली मोठी गोष्ट किंवा आणखी काही लागलेलं तर नाही आहे ना हाती, आणि म्हणूनच हा असा इथून धावत पळून निघून तर गेलेला नाही आहे ना, असा ती इथे विचार करत असते. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तो तेवढाच रंजक असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता अद्वैतने कलासाठी हाताने हँडमेडने खूप सुंदर असं गिफ्ट बनवलेलं असतं, ज्या गिफ्टवर त्याने इथे छोटे छोटे तिचे जे फोटो आहेत, ज्या मेमरी आहेत त्या इथे एका कार्डबोर्डवरती चिटकवलेल्या असतात आणि ते चिटकवल्याच्या नंतर तो तो गिफ्ट जो आहे तो इथे कलाला घेऊन आलेला असतो देण्यासाठी. आता इथे अद्वैतने जी फ्रेम इथे बनवलेली असते तो कलासमोर घेऊन येतो आणि तेव्हाच ती इथे दोघांच्या या भांडणामध्ये तुटत असते. आता कला म्हणत असते, जे फोटो चांगले आहेत किंवा जे मला आवडत आहेत तेच माझ्या बाजूने आलेले आहेत. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, ज्या फोटोमध्ये माझं काही चुकलेलंच नाही आहे किंवा जे फोटो माझ्या ब-, बाजूने आहेत, जे चुकीचे नाही आहेत ते सुद्धा बाजू माझ्याकडे आलेली आहे, असं म्हणूनच आता हे दोघांमध्ये सुद्धा इथे वाद झालेला असतो. आणि दोघांमध्ये वाद झाल्याच्यानंतर दोघांची जी वेगवेगळी बाजू आहे ती दोघांची वेगवेगळी बाजू त्यांच्या त्यांच्या हातामध्ये आलेली असते आणि तेव्हाच आपापली जी बाजू आहे ती दोघंसुद्धा घेऊन झोपलेले असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र डॉक्टरांचा इथे त्याला फोन आलेला असतो आणि फोन आल्यावर इथे तो डॉक्टरांशी बोलत असतो की बोलण्यासाठी खरं तर तो कलापासून दूर जाऊन बोलत असतो आणि कलाने त्याला पकडलेलं असतं, कारण खरेंचं डोळ्यांचं ऑपरेशन असतं आणि ते अद्वैतने सांगितलेलं असतं की ही गोष्ट कलाला समजू देऊ नका. तेव्हा कला त्या-, त्याला विचारते, तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही, छे छे, मी तुझ्यापासून कुठलीच आणि कसलीच गोष्ट लपवत नाही. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.